ठाणे शहर विधानसभा निवडणुकीत संजय केळकर यांचा दणदणीत विजय. विधानसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा ठाणेकरांनी माझ्यावर विश्वास ठेवत मला विजयी केले. त्यामुळे ठाणेकरांना मी वचन देतो की, लोकसहभागातून विकसित ठाण्याचे स्वप्न पूर्ण करेन, असे आश्वासन भाजप नेते संजय केळकर यांनी दिले. विधानसभा ठाणे शहर मतदारसंघात संजय केळकर यांना एक लाख एकोणीस हजार तीनशे त्रेपन्न मतं मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे राजन विचारे यांना एकसष्ट हजार पाचशे तीन मतं मिळाली, तर मनसेचे अविनाश जाधव यांना बेचाळीस हजार दोनशे त्रेपन्न मतं मिळाली. संजय केळकर यांचा झालेल्या विजयानिमित्त भाजप समर्थकांनी खोपट येथील कार्यालयात मोठा जल्लोष केला. पेढा भरवून आणि संजय केळकर यांना उचलून घेऊन वाजंत्रीच्या तालावर नाचत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. या प्रसंगी भाजपचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक सुनेत जोशी, मिलिंद पाठणकर, मृणाल पेंडसे व भाजप कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीचा आहे, नेत्यांच्या आशीर्वादाचा आणि सक्रिय कामाचा आहे. आणि मुख्य म्हणजे मतदारांनी जो पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवला त्याचा विजय आहे. या ठिकाणी फडणवीस साहेबांपासून ते एकनाथ शिंदे साहेब देखील स्वतः जातीने या ठिकाणी काम करत होते आणि एक दिलाने एक युतीने आम्ही हा विकासाचा आराखडा, विकासाचा अजेंडा लोकांसमोर ठेवला आणि महायुतीच्या विकासाच्या अजेंड्याला लोकांनी शिक्कामोर्तब केलं. मी ठाणेकरांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा मला आशीर्वाद दिला.
साहेब, राज्यात आघाडी पाहायला मिळते, अधिक जागा पाहायला मिळत आहेत, तर महायुतीचे एकंदरीत विजय जो आहे.
महाराष्ट्रातला मतदार, महाराष्ट्रातला नागरिक जो आहे तो अतिशय सक्षम आहे. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र विकासाकडे नेण्याची ताकद केंद्र सरकारमध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी महायुतीची आहे आणि त्याच्यामुळे हे डबल इंजिन सरकारच या महाराष्ट्रातल्या सर्व घटकांना पुढे नेऊ शकतं आणि महाराष्ट्राचा विकास करू शकतं.
तर सव्वीस तारखे सव्वीस तारखेपर्यंत सरकार स्थापन सव्वीस तारखेपर्यंत सरकार स्थापन होईल, काय वाटतं?
सव्वीस तारखेला स्थापन होणारच आहे. आता एवढ्या जागा दिसत आहेत की त्यांचा विरोधी पक्ष नेता होईल की नाही माहिती नाही, एवढी संख्या मोठी या ठिकाणी महायुतीची आघाडीवर दिसते आणि त्याच्यामुळे एकतर्फी या महाराष्ट्रातल्या सर्व घटकांनी महायुतीच्या पाठीशी पूर्णपणे त्यांनी त्यांचं मत दिलेलं आहे आणि आशीर्वाद दिलेला आहे.
सर, मुख्यमंत्री कोणता चेहरा कोणता असेल का?
हे तर महान आमचं नेतृत्व ठरवत असतं. आम्ही शिस्तबद्ध काम करणारे कार्यकर्ते, सैनिक आहोत. जो आम्हाला आदेश असतो त्याचं आम्ही पालन वर्षानुवर्ष करत आलोय, पुढे पण करणार.